नमस्कार, मी मनीष काविणकर तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत करतो आमच्या ह्या नव्या कोऱ्या कार्यक्रमात, ज्याचं नाव आहे पुस्तकालय प्रेझेंट्स पुस्तकांची सहल. या कार्यक्रमाचा उद्देश फक्त इतकाच की तुम्हाला दर आठवड्याला एका नवीन पुस्तकाची ओळख करून द्यावी. पुस्तकालय हे एक ऑनलाईन बुक सेलिंग प्लॅटफॉर्म आहे, जे गेल्या आठ वर्षापासून संपूर्ण भारतभर पुस्तके विकत आहे. आठ वर्षाच्या अनुभवातून एक गोष्ट आम्हाला समजली की वाचनाची आवड बऱ्याच लोकांना असते, परंतु आपल्या आवडीनुसार नक्की कोणतं पुस्तक वाचण्यासाठी योग्य असेल याची माहिती त्यांना नसते. म्हणून योग्य पुस्तकाची निवड करताना त्यांची तारांबळ उडते. बस, तुमचा हाच प्रॉब्लेम दूर करण्यासाठी आम्ही ह्या कार्यक्रमाची सुरुवात केली आहे. या कार्यक्रमात आम्ही दर आठवड्याला एक पुस्तक वाचून त्या पुस्तकाबद्दलचा सारांश आणि थोडी माहिती तुम्हाला सांगणार आहोत, जेणेकरून तुमच्या वाचनासाठी तुम्ही योग्य त्या पुस्तकाची निवड करू शकाल. चला तर मग सुरुवात करूया आजच्या आपल्या ह्या पहिल्या भागाला. पण त्याआधी जर तुम्हाला आमची ही भन्नाट कल्पना आवडली असेल तर आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. आजच्या भागाचा थंबनेल आणि टायटल वाचून तुम्ही जरा विचारात पडला असाल की हे खरंच शक्य आहे का, विचार करून श्रीमंत होता येतं का? तर याचं उत्तर आहे हो. आजच्या भागात आपण ज्या पुस्तकावर चर्चा करणार आहोत ते ऐकून तुम्हालाही यावर नक्की विश्वास बसेल. आणि ते पुस्तक म्हणजे Napoleon Hill लिखित थिंक अँड ग्रो Rich या गाजलेल्या इंग्रजी पुस्तकाचं मराठीमध्ये भाषांतर केलं आहे माधुरी गायकवाड यांनी. तर या पुस्तकाचं प्रकाशन मधुश्री पब्लिकेशन यांनी केलं आहे. विचार करा आणि श्रीमंत व्हा. हा विचार जरी मनाला पटत नसला तरी हेच सत्य आहे. आज मी तुम्हाला ह्या पुस्तकातील काही मुद्दे सांगणार आहे, ज्यामुळे तुम्हालाही ह्या न पटणाऱ्या विचारावर विचार करावा लागेल. या पुस्तकातील सर्वात पहिला मुद्दा आहे विचार. विचार हेच वस्तू. विचार म्हणजे काय तर थिंकिंग. आपल्या यशाची सगळ्यात पहिली पायरी आपले विचार असतात. उदाहरणार्थ, या जगातील कोणतीही मोठी गोष्ट घ्या किंवा कोणताही मोठा बिझनेस, हे केव्हा ना केव्हा तरी कोणाच्या तरी डोक्यात फक्त विचारांच्या स्वरूपात होते आणि मग ते सत्यात साकार झाले. Taj Mahal, Burj Khalifa, Eiffel Tower हे सत्यात येण्याआधी कोणाच्या तरी विचारात आले, मग ते सत्यात उभे राहिले. कोणीतरी सहज विचार केला की मी लाखो किलोमीटरचा प्रवास अगदी काही तासात घडवून आणेन, आणि आज आपण ह्या जगातला सगळ्यात मोठा आविष्कार पाहतच आहोत.
अगदी काही तासातच आपण समुद्रापार विमानाने पोहोचत आहोत. यावरून एक मात्र नक्की की तुम्हाला जर खूप काहीतरी मोठं करायचं असेल, तुम्हाला खूप पैसे कमवायचे असतील तर त्याचे विचार आधी तुमच्या डोक्यात येणं खूप गरजेचं आहे. दुसरा मुद्दा आहे इच्छा. तुमच्या डोक्यात एखादा विचार आला की मला एखादा विशिष्ट व्यवसाय सुरू करायचा आहे, पण फक्त तो विचार येऊन काही उपयोग आहे का? त्या विचाराला सत्यात उतरवण्यासाठी सर्वात पहिली पायरी असते इच्छा. समजा तुमच्या डोक्यात विचार आला की मी एखादा कन्स्ट्रक्शनचा व्यवसाय सुरू करतो, खूप पैसे देखील असतात त्यात, पण खरंच तुम्हाला घर बांधण्याची, इमारत बांधण्याची किंवा आणखी कोणतीही वास्तू बांधण्याची इच्छा आहे का? इच्छा नसताना केवळ विचार आला म्हणून तुम्ही एखादी कृती कराल तर ते कधीच साध्य होणार नाही. म्हणून डोक्यात आलेला विचार सत्यात उतरवण्यासाठी तुमची मनापासून इच्छा आहे का? त्या गोष्टीसाठी तुमची इच्छाशक्ती प्रबळ आहे का? हे सगळ्यात आधी जाणून घ्या. आता तिसरा मुद्दा आहे श्रद्धा. तुमच्या डोक्यात विचार आला, त्यासाठी तुमची इच्छाशक्ती सुद्धा प्रबळ आहे, पण खरंच तुमची तुमच्या विचारावर, तुमच्या इच्छेवर श्रद्धा आहे का? श्रद्धा म्हणजेच विश्वास. तुमचा तुमच्यावर, तुमच्या विचारांवर, तुमच्या इच्छेवर आणि तुमच्या कामावर विश्वास आहे का? तुम्हाला विश्वास आहे का की मी जो हा कन्स्ट्रक्शनचा व्यवसाय सुरू करणार आहे तो मी माझ्या इच्छेने सुरू करणार आहे, हा व्यवसाय मला माझी स्वप्न पूर्ण करून देऊ शकतो. जर हा दृढ विश्वास तुम्हाला तुमच्या प्रती आणि तुमच्या कामाप्रती असेल तर त्या कामात यशस्वी होण्यापासून तुम्हाला कोणीही अडवू शकणार नाही. नीट लक्ष द्या. पहिला मुद्दा झाला विचार, दुसरा झाला इच्छा, तिसरा झाला श्रद्धा. या तीनही मुद्द्यांमधून स्वतःला पारखून झाल्यानंतर आता वेळ येते चौथ्या मुद्द्याची, आणि तो मुद्दा म्हणजे स्वयंसूचना. तुमच्या डोक्यात एखादा विचार आला, तो करण्याची तुमची इच्छा देखील आहे आणि त्यात तुम्ही यशस्वी व्हाल ही श्रद्धा सुद्धा आहे, पण तुम्ही ते काम करण्यासाठी स्वतःच्या मेंदूला वारंवार सूचना देत आहात का? तुमचा विचार सत्यात उतरवण्यासाठी तुमच्या मेंदूला त्या दिशेने कार्यरत ठेवण्यासाठी सतत त्याला सूचना दिल्या पाहिजेत. त्यासाठी तुमच्या कामाची योग्य नियमावली तयार करून ती रोज पाहायची किंवा मोठ्याने वाचायची, जेणेकरून तुमच्या मेंदूला त्या कामाचे रोज संकेत मिळत असतात. आता पाचवा मुद्दा आहे विशेष ज्ञान. हा अतिशय महत्त्वाचा मुद्दा आहे, नीट लक्ष देऊन ऐका. तुम्ही आधीचे चार मुद्दे योग्य रीतीने पार पाडलात, पण आता ते काम पूर्णत्वास नेण्यासाठी तुम्हाला गरज आहे विशेष ज्ञानाची.
बघा, सर्वसामान्य ज्ञान तर सर्वांकडेच असतं, पण तुम्ही जो विचार केलाय, तुम्ही जे सत्यात उतरवण्यासाठी धडपड करत आहात त्या क्षेत्राचे विशेष ज्ञान तुमच्याकडे आहे का? उदाहरणार्थ, तुम्हाला कन्स्ट्रक्शन कंपनी उघडायची आहे, पण तुम्हाला त्या क्षेत्राचा अनुभव आहे का? त्या क्षेत्रातील कामे कशी होतात ह्याचं ज्ञान आहे का? यालाच म्हणतात विशेष ज्ञान. तुमच्या आजूबाजूला अशी खूप उदाहरणं असतील ज्यांचं जेमतेम शिक्षण दहावी पूर्ण झालं आहे, पण आज ते यशस्वी उद्योजक, विक्रेते, अभिनेते, लेखक, कवी आहेत. कारण सामाजिक शिक्षण नसलं तरी त्यांच्याकडे त्यांच्या क्षेत्रातलं शिक्षण खूप आहे. त्यामुळे तुम्हाला जे काही करायचं असेल त्या क्षेत्रात विशेष ज्ञान तुम्हाला असणं खूप गरजेचं आहे. नसेल तर आधी ते ज्ञान घ्या, मगच एखाद्या क्षेत्रात उतरा. चला, आपण मान्य करूया की तुम्ही त्या क्षेत्रातलं विशेष ज्ञान मिळवलात. तुमच्या डोक्यात एक विचार आला, तो सत्यात उतरवण्यासाठी तुमची इच्छासुद्धा आहे. त्या विचारावर, इच्छेवर तुमची श्रद्धासुद्धा आहे आणि त्याबद्दल तुम्हाला विशेष ज्ञानसुद्धा आहे. पण हे एवढंसं पुरं आहे का तुम्हाला यशस्वी व्हायला, तुम्हाला श्रीमंत व्हायला? नाही. या सगळ्यात आणखी एक महत्त्वाचा मुद्दा येतो आणि तो म्हणजे तुमच्या कल्पनेची शक्ती, म्हणजेच तुमची इमॅजिनेशन पॉवर. यावर आता आणखी मी काय वेगळं सांगू, यासाठी आणखी खूप पुस्तकं उपलब्ध आहेत. पण एक गोष्ट मात्र मी नक्की सांगेन की यशाच्या मार्गावर जाताना तुमच्या कल्पनाशक्तीपेक्षा दुसरं कोणतंही मोठं शस्त्र तुमच्याकडे नसतं. फक्त त्याचा योग्य तो वापर तुम्हाला करता आला पाहिजे. उदाहरणासाठी आपण पुन्हा कन्स्ट्रक्शन कंपनीकडे जाऊया. समजा तुम्ही ठरवलात आणि इमारत बांधण्यासाठी विशेष ज्ञानसुद्धा तुम्ही घेतला, पण ती इमारत कशी असेल ह्याची तुम्हाला कल्पना करता येते का? ती कशी दिसेल, तिची कामं सुरुवातीपासून शेवटपर्यंत कशा पद्धतीने होतील याची तुम्हाला कल्पना करता येते का? हे संपूर्ण जग, या जगातल्या प्रत्येक गोष्टी कोणाच्या ना कोणाच्या कल्पनेतून उभ्या राहिलेल्या आहेत. माणूससुद्धा पक्ष्यांप्रमाणे आकाशात उडून प्रवास करणार हा विचार ज्यांच्या मनात आला त्यांची कल्पनाशक्ती किती मोठी होती याचा विचार तुम्हीच करा. आपण जेव्हा एखादा सिनेमा किंवा नाटक पाहायला जातो त्याही आधी ते कोणाच्या तरी कल्पनेत उतरलेलं असतं, मग ते पडद्यावर आपल्यासमोर सादर केलं जातं. यालाच म्हणतात कल्पनेची शक्ती, इमॅजिनेशन पॉवर. इतकं जाणून घेऊन नक्कीच तुमचा विश्वास बसला असेल की विचार करून श्रीमंत होता येतं.
या सहा मुद्द्यांमध्ये खूप काही शिकण्यासारखं आहे. पण फक्त एवढंच नाही तर आणखी बऱ्याच मुद्द्यांवर लेखकाने चर्चा केली आहे, जसं की सुसंबद्ध योजना, निर्णय, चिकाटी, मास्टर माइंडची ताकद, गूढ रहस्य, अंतर्मन, मेंदू, सहावं इंद्रिय, भीतीची सहा भूत, अशा वेगवेगळ्या मुद्द्यांवर लेखकाने चर्चा केली आहे. खरं तर सगळेच मुद्दे मांडावेत अशी इच्छा वाटते, पण वेळ आणि नियमांचं बंधन असल्यामुळे मला थांबावं लागत आहे. पण तुम्हाला जर खरंच विचार करून तुमच्या विचारांनी श्रीमंत व्हायचं असेल तर नक्की हे पुस्तक वाचा. त्यासाठी तुम्हाला कोणत्याही दहा पुस्तकांच्या दुकानात फेऱ्या मारण्याची गरज नाही. खाली डिस्क्रिप्शनमध्ये या पुस्तकाची लिंक दिली आहे, त्यावर क्लिक करून तुम्ही घर बसल्या हे पुस्तक आमच्या पुस्तकालयामधून मागवू शकता. वेळ झाली इथेच थांबण्याची, पण त्याआधी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून आमच्या पुढच्या सर्व व्हिडिओ सगळ्यात आधी तुम्हाला दिसतील. हा भाग कसा वाटला हे नक्की कमेंटमध्ये कळवा. जास्तीत जास्त शेअर करून लाईक करा. कुठेही जाऊ नका, भेटूया पुढच्या आठवड्यात एका नवीन भागात. तोपर्यंत वाचत रहा, कारण वाचाल तर वाचाल.